हॅलो, नमस्ते. कसे आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल. आणि आज स्पेशल ब्लॉग आहेत आणि आज आम्ही चाललो आहोत चांदवडला आणि मामाच्या मुलाचा साखरपुडा आहेत त्यासाठी. आणि हा माझा साडीवरचा लुक. शिवांश, हॅलो कर.
हॅलो.
तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा. तर मी तुम्हाला आज म्हणजे फॅमिली मेंबर्स दाखवणार आहेत सर्वजण. तर साडीचा लुक दाखवते तुम्हाला पूर्ण. मिररमध्ये जेव्हा मी मेकअप दाखवत होते आणि कॅमेरा क्लिअरिटी इतकी हे नव्हती, त्यामुळे कॅमेरा थोडासा ब्लर झालेला होता आणि त्यामुळे पूर्ण मेकअप तुम्हाला नीट दिसलेला नसेल.
तर हा माझा साडीवरचा लुक आहे. कसं वाटला मला ते सुद्धा कमेंट करून सांगा.
अगदी नॅचरल रिअलमध्ये जो मेकअप बघण्यात होता ना, तर तो अगदी एच डीसारखा झालेला होता.
तर चला आता निघते आणि तिथे गेल्यावरती तुम्हाला दाखवते मी आता.
आणि मेकअप मी माझा मीच करते आणि अगदी म्हणजे ओरिजिनल तुम्ही मेकअप बघितला असता तर तुम्हालासुद्धा म्हणजे आवडला असता. कॅमेरामुळे इतकं क्लिअर दिसत नाही आहे. तर आता मी आलेली आहे तिथे चांदवडला आणि चांदवडला आल्यानंतर बघा इथे सर्व आमचे पाहुणे आहेत, माझ्या मम्मीच्या माहेरकडचे सर्वजण आहेत.
हे सगळे ओळखते बाकी.
तर यामध्ये तुम्हाला स्टार्टिंगला दिसलंच असेल, ओळख करून देत होत्या वहिनी.
स्वस्ति श्री अविनाशाख्य अखंड कल्याण विनायक प्रियानत्यं तांच स्वस्ति ब्रुवन्तु जनाः.
आणि हा आमचा मामाचा मुलगा आहे, तर मामाचा मोठा मुलगा आहे. तर त्या वहिनी आणि मा मामाचा जो मुलगा आहे ते दोघंजणं मिळून बसलेले होते जोडीने.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं श्रीमन महागणाधिपती नमः.
आणि ही आमची नवीन नवरी.
इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमो नमः.
तर काय होतं ना की ब्राह्मण जसं जसं सांगतात तसंच त्या पद्धतीने इथे पूजा चालू होती. आणि तर व्हिडिओ आता मी सांगते तुम्हाला पुढे पुढे ब्लॉगमध्ये कोण कोण आहेत आणि ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा.
निर्विघ्नमस्तु.
आणि तुमच्याही इथे अशीच पद्धत असते का ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा.
गोत्रस्य तुमच्या स्वतःच्या नावाचा उल्लेख करायचा, आडनावाचा उल्लेख करायचा, म्हणायचे नामस्य त्यांच्या नावाचा उल्लेख करा, म्हणायचं स पत्निकः मम महात्मना स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ ओम तस्मै परमेश्वर प्रीत्यर्थ काश्यप.
तर काय होतं ना की गावाकडचा जो साखरपुडा असतो ना, म्हणजे गावाकडचा जो काही प्रोग्राम असतो ना, तर तो असा असतो की तिथे काय करतात ना लोकं की घराच्या बाहेर किंवा बंगल्याच्या बाहेर म्हणा असंच म्हणजे मंडप वगैरे टाकून असा साखरपुडा म्हणा असं करत असतात. तर नवरीकडचे जे होते त्यांनी साखरपुडा हा म्हणजे त्यांच्या इथे असा ठेवलेला होता. तर छान वाटतं असं गावाकडे गेलं की गावाकडे असा साखरपुडा म्हणा किंवा देवकाचा कार्यक्रम म्हणा, तर खूप छान वाटतं. असं मंडप वगैरे घालतात आणि खूप छान वाटतं. गावाकडची फिलिंग खूप वेगळीच असते. आणि इथं जो नवरीचा किंवा नवरदेवाचा जो बस्ता असतो ना, तर आमच्या इथे अशी पद्धत आहे की नवरदेव नवरदेवाचा बस्ता नवरीकडचे करतात आणि नवरीकडचा बस्ता नवरदेव करतात. तर त्यामुळे इथे ते तोच कार्यक्रम चालू होता. इथे नवरीला जो बस्ता वगैरे किंवा गोल्ड म्हणा जे न नवरीसाठी केलेलं असतं ते इथे साखरपुड्यात दिलं जातं.
तर काय होतं ना की नवरदेव म्हणा किंवा नवरीकडचे म्हणा, साखरपुड्याला असं असतं आमच्या इकडे, नवरीचा जो काही म्हणजे नवरीला जे काही साखरपुड्याला साडी म्हणा, गोल्ड म्हणा, तर ते नव नवरदेवाकडचे देत असतात.
आणि engagement असते ring ceremony आणि त्याशिवाय नवरीला जी साडी वगैरे दे दिली जाते साखरपुड्यामध्ये, तर ती साडी चेंज करून आणि त्या साडीवरतीच engagement केली जाते.
आणि नवरे नव नवरदेवाचा जो काही म्हणजे ड्रेस वगैरे म्हणा, ते मुलीकडून देत असतात.
तर त्यासाठी म्हणजे हे जे असं असतं आमच्याकडे अशी पद्धत आहे की बस्त्या बस्ता असा एकमेकांकडे असतो.
त्यामुळे अशी पद्धत असते. आणि मग साखरपुडा त्या म्हणजे दिलेल्या साडी म्हणा किंवा ड्रेस म्हणा, त्या त्या त्याच्यावरती साखरपुडा म्हणजे केला जातो.
तर तुमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत आहेत का मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही सुद्धा नाशिकलाच राहायला आहेत का आणि ते सुद्धा मला कमेंट करून सांगा.
आणि बघा आता इथे पुढे.
तर बघा इथे माझा भाऊ आहेत आणि मुलाकडचे मुलीकडचे सुद्धा नवरदेवाला म्हणजे बस्ता दिला जातो. तर इथे नवरी आता जो बस्ता दिलेला होता नवरी चेंज करेपर्यंत इथे नवरदेवाला सुद्धा म्हणजे अशा पद्धतीने हे दिलं जातं. आणि मग एक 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 करून नव नवरदेव नवरीला इथे पूजेला बसावं लागतात. आणि इथे असं असतं की नवरीकडचे नवरदेव असला की नवरीकडचे येऊन इथे असं म्हणजे बस्ता वगैरे देतात. आणि अशाच पद्धतीने आमची इथे पद्धत आहे. तर तुमचीसुद्धा अशीच आहेत का मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहेत की नवरदेवाकडच्या पाच लेडीज मिळून नवरीची ओटी भरतात आणि हळदी कुंकू लावतात आणि नवरीकडच्या पाच लेडीज मिळून नवरदेवाचं औक्षण करतात. तर अशी आमच्या इकडे पद्धत आहे. त्याचसाठी मी इथे म्हणजे पाच लेडीज आमच्या नवरीकडच्या ए नवरदेवाकडच्या मिळून नवरीची ओटी भरतात. तर ह्या माझ्या लहान वहिनी आहेत, म्हणजे माझा मावस भाऊ आहेत, त्यांच्या मिसेस आहेत. तर एकेकाच्याकडून मी ओळख करूनच देणार आहेत. तर लग्नामध्ये काय होतं ना की सगळे फॅमिली मेंबर्स येतात आणि जितके म्हणजे फॅमिली मेंबर्स आलेले आहेत मी तितक्यांची तुम्हाला ओळख करून देणार आहेत. त्यानंतर ते फोटोशूट वगैरे चालू होते. आणि पुढे म्हणजे साखरपुड्याच्या प्रोग्रॅममध्ये असं असतं की बाय सर्व जितक्या लेडीज असतात किंवा जेंट्स असतात तर मुलीकडचे मुलीकडचे लेडीज म्हणा किंवा जेंट्स म्हणा, लेडीज ज्या असतात त्या मुलीकडच्या लेडीज ज्या असतात त्या म्हणजे जितके पाहुणे असतात, लेडीज असतात त्यांना हळदी कुंकू लावतात, बताशे देतात, साडी वगैरे देतात. आणि जे जेंट्स असतात त्यांना टीका लावून आणि त्यांना टॉवेल टोपी दिली जाते. आणि इथे बघा माझ्या मामी आहेत आणि ही ही जी ह्या ज्या आहेत त्या नवरीच्या मम मम्मी आहेत म्हणजे. तर असे इथे त्यांच्यासुद्धा म्हणजे फोटो वगैरे चालू होते. तर काय होतं ना की साखरपुडा हा लग्नाच्या दिवशीसुद्धा ठेवला जातो, पण काही वेळेचा जर इश्यू असला किंवा जर नाही जमलं तर साखरपुडा आपण आधीसुद्धा करतो. तर साखरपुडा हा मामांनी म्हणजे त्यांनी आधी ठेवलेला आहे, म्हणजे आ काल हा साखरपुडा होता आणि लग्न आता पुढच्या महिन्यात ठेवलेलं आहे. एकच महिन्याचा डिस्टन्स ठेवलेला आहे. तर तर इथे आता ring ceremony म्हणजे रिंग एक्सचेंज चालू आहेत.
मागे मागे या ताई. अहो करल तर तुम्ही मागे येणार दिलं मागे. सागर भाऊ चला.
तर एंगेजमेंट झाली होती आणि त्यानंतर आम्ही इथे फोटो वगैरे काढायला आलो. फॅमिली फोटो आहेत. तर तर फोटो वगैरे काढले, वहिनीशी ओळख करून दिली आणि त्यानंतर बघा इथे केक कटिंग करणार होते. केक कटिंग केल्यानंतर इथे म्हणजे स्वीट स्वीट्ससाठी म्हणजे इथे केक आणलेला होता आणि असंच केक कटिंग सेरेमनी करणार होते. त्यानंतर कपलचे म्हणजे वहिनी आणि भावाचे जे फोटोशूट राहिलेले होते म्हणजे इथे बघा तर साडीवरती फोटोशूट झाले होते. आणि त्यानंतर बघा इथे वेस्टर्न लुक केलेला आहे दोघांनी. तर वेस्टर्न लुक केल्यानंतर इथे केक कटिंग छोटासा म्हणजे इथे सेलिब्रेट करणार होते. इथे दोघांचे फोटोशूट वगैरे चालू होते आणि एकीकडे जेवणासाठी सुद्धा म्हणजे जेवणासाठी सुद्धा जेवणाचा सुद्धा प्रोग्राम चालू होता. दोघां तर दोघांनी मिळून केक कट केला आणि केक कटिंग करून दोघांनी एकमेकांना खाऊ घातला. तर त्यानंतर छो म्हणजे फोटोशूट वगैरे झाले त्यांचे परत आणि दोघां मग त्यानंतर केक वगैरे कट केला. त्यानंतर लहान मुलांना स्टेजवर बोलून म्हणजे केक खाऊ घालत होते. आणि या माझ्या वहिनी बघा शिवांशला केक खाऊ घालताना.
फोटोशूट करून घ्या बरं पटकन.
त्यानंतर एंगेजमेंट झालेला होता आणि त्यानंतर मामाच्या घरी आलो. मामाचं घर तिथेच गावामध्ये आहेत आणि माझ्या मावशीसुद्धा गा तिथेच राहते चांदवडला, तर तिच्याकडे सुद्धा जाणार होतो आणि मामाच्या घरी गेलो, थोडा वेळ तिथे बसलो. त्यानंतर बघा इथे मांजरीचं पिल्लू होतं. तर शेवटपर्यंत काही शिवांशने आणि सियाने काही पिल्लूला सोडलंच नाही. तर छान क्यूट अशी मांजर होती. तर मलासुद्धा पेट्स खूप आवडतात आणि त्यामुळे मी सुद्धा तिच्यासोबत मस्त फोटो वगैरे काढले. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला म्हटला कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना गुड बाय.